जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नऊ कोटींच्या बोगस कर्जमाफी प्रकरणात हा गुन्हा दाखल केल्याचं कळत आहे. विखे पाटलांसह अण्णासाहेब म्हस्के आणि चोपन्न जणांवर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांनी विखेंचा मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी तक्रारदार बाळासाहेब विखे यांनी केली आहे. तर हा राजीनाम्याचा सूर महाविकास आघाडीच्या नेत्यांनीही लावून धरला आहे.
दहा हजार शेतकऱ्यांच्या नावानं बोगस कर्ज आणि कर्जमाफी हा अत्यंत घृणास्पद असा प्रकार. फसवणुकीचा गुन्हा जर सुप्रीम कोर्ट दाखल करायला लावतो आणि असा मंत्री तर मंत्रिमंडळामध्ये आहे, तर नैतिकतेच्या आधारावर एकतर त्यांना ताबडतोब मंत्रिमंडळातून दूर केलं पाहिजे आणि त्यांच्यावर रितसर खटला चालला पाहिजे.
मला माहीत नाही की अ, कोणत्या कारणाने अ, गुन्हा दाखल झालेला आहे. काही अ, यापूर्वीची प्रोसेस पूर्ण कदाचित झाली असेल आणि अ, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असेल, पण नक्की काय प्रकरण आहे हे बघितल्याशिवाय त्यावर भाष्य करणं योग्य नाही.
विखे पाटील साहेब आहेत, यांनी जे कर्ज प्रकरणामध्ये शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज घेतलं, मात्र थेट कारखान्यात टाकलं आणि शेतकऱ्यांना जे कर्जमाफी झाली त्याचा लाभही हा कारखान्याला गेल्याच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने विखे पाटील साहेबांवर गुन्हे दाखल करण्याच्या अनुषंगानं आता निर्देश दिले आहेत. या संदर्भामध्ये त्यांचा राजीनामा घेणार आहात का, आपण एक आमचा एक या अनुषंगानं एक प्रश्न आहे.